आम्ही भूमिहीन झालो. आमच्या लेकरं आम्हाला भाकर देतील काय?
तुमचं काहीच काम नाही विषय. तुम्ही अजिबात विषय नाही बोलायचा.
सकाळपासून तुमच्या मागे आहे.
तुम्ही पैसे मागता का? आमच्या शेतात आणले, राजकारणात पैसे गेले तिकडे का कुठे बी पैसे आमच्या शेतात आणले, आमच्या शेतात आणले.
तुम्ही शेतकऱ्याचं नुकसान का करू राहिले? तुम्ही शेतकऱ्याचे नुकसान का करू राहिले? तुम्हाला सांगून समजत नाही का? हा?
तुम्ही आमच्यासाठी भांडा, आम्ही
तुम्ही आमच्या नुकसान काय केलं तुम्ही सांगा.
नाही ना,
बसा ना.
तुम्ही शेतकऱ्यांच्या तुम्हाला
हा भाऊ, आम्ही भूमिहीन झालो, भूमिहीन भूमिहीन झालो.
बांधकाम करता त्याच्यात तुम्ही हे लावता. 2 किलोमीटर सोडलं की 50 लाख रुपये एकर जमीन आहे.
आता 5 लाख रुपये म्हणते, 5 लाख रुपये कुठून द्या? 5 लाख रुपये या बोले.
आता हे 15 लाखानं कोण पैसे देईन भाऊ?
हा?
हा, कोण पैसे देईन हे?
आम्ही नाही, आम्ही जमिनीवर
मामाकडे
हा, मग
10 लाख बंगले बॉन.
मग हा विषय कसा येईल पाटील साहेब?
माझ्याकडे तक्रार
पाटील साहेब,
तक्रार देतो. चला, आम्ही तक्रार देतो. चला, तक्रार देतो. चला, वहिनी, याची तक्रार देतो आम्ही.
चला, 5 लाख रुपये मागत आहे, 5 लाख रुपये.
या माणसाला चला,
आम्ही जमिनीवर पैसे, आम्ही भूमिहीन होऊन राहिलो, भूमिहीन. आणि हा बोला शेतकऱ्याला नुकसान करते. हा?
तुम्ही चला ऑफिसच्या चला. नाही, तुम्ही ऑफिसच्या चला.
नाही,
चला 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 चला.
तुम्ही आपली तक्रार आपला सरळ बाकी विषय आटला, बाकी काहीच नाही.
तुम्ही शेतकऱ्याचे नुकसान का करू राहिले? आम्हाला शेती सापडेल का?
साहेब, आम्ही भूमिहीन होऊन राहिलो.
शेती, आम्हाला शेती भेटीन काय? आम्ही भूमिहीन होऊन राहिलो ना.
या फॉर्म काय भेटते?
एक मिनिट ऐका तर खरे तुम्ही.
15 लाखानं काय भेटते?
हा, आम्ही भूमिहीन झालो ना, आम्हाला लेकरं भाकरी देतील काय?
हा,
हा हा ठीक.
तुम्ही सांगा दिला
काही बी
आम्ही वावराला पैसा लावा की लेकरं शिक्षणाला लावा?
एक मिनिट, तुमची ऐकायची मानसिकता आहे का पाटील? मी बोलतो काय, ऐका तर खरे, ऐका.
भाऊ, मी तुमच्या फाट्यावर तुमच्या पाया लागलो भाऊ, मी तुमच्या पाया लागलो फाट्यावर.
प्रशांत भाऊ, तुम्ही तुमच्या पाया लागतो.
हा, तुमच्या पाया लागलो मी.
15 लोक लागा बाई, तुम्ही पाया लागा.
भाऊ,
पाया लागा, पाया लागा, पाया लागा. प्रशांत भाऊ, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आमच्या शेतकऱ्याच्या बद्दल बोलू नका.
सकाळपासून याच्या मागे आहेत ना.
आज रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात काही शेतकऱ्यांनी, विशेषतः एक महिला शेतकरी यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीचे स्वरूप हे अतिशय गंभीर आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करीत आहोत आणि त्यांच्यावर लवकरच कारवाई केल्या जाईल.
तर आरोपीने
आरोपी ताब्यात आहेत.
इटखेडसाठी मी पुष्पा संदीप मोरखडे, हिंगणा कवठळ, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
काय झालं?
आम्ही ना आमची शेती जी आहे ना ती इटखेडसाठी दिलेली आहे, नवीन गावठाणसाठी.
नवीन गाव,
तर मग हे प्रशांत डिक्कर साहेब 15-8 दिवसाच्या आधी आले होते आमच्याकडे. ते म्हणत की आम्हाला मला तुम्ही पैसे द्या 5 लाख रुपये. मग आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना 5 लाख रुपये दिले. हां, ते म्हणत की आम्ही तुम्हाला 40 लाख रुपयानं तुमचं मोबदला देतो, जमिनीचा मोबदला देतो.
जमिनीचा मोबदला देतो.
तर आम्ही म्हटलं बरं बा. मग ते आज ते म्हणत आज ते संग्रामपूर वरड बकालून पातुर्डा फाटा इकडे आले. आज 8 वाजतापासून आम्ही 12 वाजे ते लोक दोनशे शेतकरी होते. आम्ही सांगितलं की बुवा तुम्ही जाऊ नका प्रकल्पात.
नाही, मग आज ते ना वेगळी डिमांड, 5 लाख रुपये द्या म्हणून.
आज वेगळी हां, तर बुवा तुम्ही जाऊ नका, जाऊ नका, आम्ही तुमच्या पाया लागतो, तुम्ही जाऊ नका त्या प्रकल्पात, आमची नुकसान करू नका शेतकऱ्याची, आम्ही भूमी आणून राहिलो. तर त्यानं काही ऐकलेच नाही, आमची जमीन चालली, त्यानं काही ऐकलंच नाही. त्यानं तुम्ही आता आम्हाला 5 लाख रुपये एकरानं पैसे द्या,
नाही तर आम्ही तुमच्या विरुद्ध आंदोलन करतो.
हां,
मग आज काय झालं इथे प्रकल्पामध्ये?
ते प्रकल्पात आले, ते ऑफिसमध्ये आले, तसे आम्ही गेलो. आम्ही म्हटलं की बा तुम्ही अटी काही करू नका नवीन,
आम्ही पैसे दिले,
आम्ही पैसे दिले नाहीत म्हणून ते आमच्यावर ते असे आंदोलन करून राहिले.
आता काय तक्रार दिली तुम्ही पोलिसात?
पैसे मागितले म्हणून त्यांनी.
काय मागणी आहे तुमची आता?
आता आमची मागणी एकच आहे, तक्रार करता जे आहेत ते पुष्पा संदीप मोरखडे, हां, ते माझी पत्नी आहे. आणि याच्यात आमची फक्त एकच अशी अट आहे सरकारले की बुवा जे हे होऊन राहिलं याच्यात आम्हाला कास्तकार लोकांले कोणत्याच प्रकारचे नुकसानग्रस्त झालं नाही पाहिजे आम्ही. आणि हे लोकांची जे डिमांड आहे हे थांबली पाहिजेत. कारण की हे वारंवार त्रास देणे, फोन करणे, घराच्या अवतीभोवती चकरा मारणे, कारण घरी कोणी नसते, रात्रंदिवस या लोकांचे हे 8 दिवसापासून यांना परेशान करून सोडलं.
किती लोक होते मागणार त्यांच्यासोबत?
तर त्याच्याजवळ जवळजवळ 4 ते 5 लोक असतील ते. कधी एक माणूस येते, दरवाजा वाजून जाते, बरं सर रात्रंदिवस असं हे कंटिन्यू चालू आहे.
तक्रार किती लोकांच्या विरोधात दिली तुम्ही?
तर तक्रार आम्ही फक्त त्या एकाच माणसाला ओळखत होतो, प्रशांत डिक्कर, आणि त्याच्यासोबत जे होते त्याची आम्हाला ओळख काही पुरली नाही. मग आम्ही
मागणी आहे तुमची?
तर आता आमची मागणी फक्त एकच आहे की बुवा जे आम्हाला हे त्रास देऊन राहिले ना, तर येईना आम्हाला फक्त त्रास देऊ नये. जे शासन आम्हाला काही मदत करायची असेल ते त्याच्या हिशोबानं करणार आहे. हां, आणि आमच्या याच्यात जे हे आम्हाला तकलीफ देऊन राहिले की बा तुम्ही आम्हाला 5 लाख रुपये एकरान पैसे द्या, मी तुम्हाला 40 लाख रुपये एकरान त्याचा मोबदला देईन, हे असा मानसिक आणि हा बाकीचा त्रास झाला नाही पाहिजे.